साहित्यरत्न अण्णाभाऊ यांच्या पूर्णकृती शासकीय इतमामामध्ये लोकार्पण करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने गेल्या दोन दिवसापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ आमरण उपोषण करण्यात येत होते अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेले प्रश्न अखेर आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून सोडवण्यात आले आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे दिनांक सात ऑक्टोबर चोवीस रोजी सकाळी दहा वाजता अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे यांच्या शुभ हस्ते शासकीय इतमामामध्ये पार पडणार आहे तसेच इतरही मागण्या लवकरच पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन यावेळी देण्यात आले त्याचबरोबर नगरपालिकेकडून देखील हा लोकार्पण सोहळा शासकीय इतमामात करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन मिळाल्याने अखेर उपोषण आज उपोशन मागे घेण्यात आले आहे आज आम्ही चार जण या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो होतो आम्ही प्रमुख मागण्या घेऊन गेल्या पंधरा वर्षापासून लोकशाही आण पूर्ण कृती मार्गाचे प्रश्न प्रलंबित होता परंतु अनेक आपण नगरपालिकेच्या माध्यमातून समाज बांधवांनी उपोषण केले आंदोलनं केले मोर्चे केले मग कोपरगावमध्ये विजयराव वाडणे नगराध्यक्ष असताना पूर्णाकृती स्मारक या ठिकाणी बारा वर्षानंतर आपण या ठिकाणी दाखल करून घेतली त्यानंतर स्मारक येऊन तीन वर्ष झाले होते तरी त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत नव्हता तर लोकार्पण सोहळा होण्यासाठी आम्ही उपोषण आंदोलने मोर्चे हे पण चालू होते पण अनेक आणि अडचणी या ठिकाणी येत होत्या पण आज या ठिकाणी आम्ही सर्व समाजवांधांनी एक विचार केला की सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकारण असेल किंवा समाजातले काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी असतील तर ते सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व भागातून येऊन आम्ही उपोषणाला बसलो व शिवसाहेबांना त्या गोष्टीची मागणीही के केली की कोणताही राजकीय नेता या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही बोलावत नाही या आहे यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे सचिन भाऊ साठे यांच्याच हस्ते केवळ ते लोकशाही राणाभाऊ साठ्यांचा अनावरण लोकार्पण सोहळा झाला पाहिजे त्यामध्ये त्या, त्या कार्यक्रमामध्ये तालुक्याचे आपण भाग्यविधता ता मांडतोच ते कोल्हे परिवार असेल व काळे परिवार असेल या दोघांनाही त्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे व त्याचप्रमाणे तुमच्या शासकीय प्रोटोकॉलनुसार काय पालकमंत्री असतील जिल्हाधिकारी असतील किंवा कोणी असतील त्या सर्वांनाही आमंत्रित करण्यात यावे तर त्या पद्धतीने नगर परिषदेने असेल तरच हा कार्यक्रम योग्य पद्धतीने सांग होईल आणि आज मान्य तालुक्याचे प्रतिनिधी दादा काळे साहेब या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्याबद्दल पूर्णपणे माहिती दिली व का लोकार्पण सोहळा था थाटामाटातच था था होणार आहे शासकीय इंतमामामध्येच होणार आहे समाज बांधव सर्व उपस्थित राहिला पाहिजे व आमच्या ज्या प्रमुख मागणी होती की लोकार्पण सोहळ्याची त्यासाठी प्रयत्न त्यांनी केले त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो नगर परिषदेचे आभार मानतो त्याचप्रमाणे कोल्हे परिवारानेही प्रयत्न केले त्यांचेही आम्ही आभार मानतो वारने साहेबांनी प्रयत्न केले त्यांचेही आम्ही आभार मानतो समाज बांधव आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत तर ज्यांनी जो प्रलंबित असलेला पंधरा वर्षाचा प्रश्न हा त्यांनी मार्ग लावला आणि आज समाजाला कुठेतरी एक आनंदाचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालेलं आहे त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे काळामध्ये जे समाजावर काही ज्या गोष्टी आहे म्हणजे आता खुले नाट्यगृहाचा हा दुसरा आमचा प्रमुख प्रश्न प्रमुखच आहे आणि तो आमचा नसून पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे तर यामध्ये पूर्ण म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम इतक्या थाटामाटात कोपरगाव शहरामध्ये होत होते परंतु गेल्या अकरा वर्षापासून ते भग्ना अवस्थेमध्ये ते नाट्यगृह पडलेलं आहे त्याचं भूमिपूजनही झालं होतं त्याच्यामध्ये त्यामध्ये आता दोन्ही तर या ठिकाणी उपस्थित आहे यांच्या उपस्थितीमध्ये ते भूमिपूजनही झालं होतं पण मग त्याचं अठ्ठ्याण्णव शहाण्णव लाखाचं काहीतरी टेंडरही निघालं होतं त्या दुरुस्तीसाठी दुरुस्तीचं कामही सुरू करण्यात आलं होतं खर्चही काढण्यात आल्या होत्या पण नंतर परत काहीतरी स्ट्रक्चर ऑडिटचं त्यामध्ये का कारण घालून स्ट्रक्चर ऑडिट केलं तर त्याच्यामध्ये असं आलं की नूतनीकरणच केलेलं योग्य राहील ते, ते दुरुस्ती दुरुस्ती काम काय योग्य पद्धतीने टिकणार नाही तर त्याच्यासाठी स्ट्रक्चर ऑडिट केलं मग त्याच्यानंतर निधीचा कमतरता भासू राहिली त्याच्यामध्ये आता तालुक्याच्या आमदारांनी भरपूर तालुक्यासाठी निधी पण आणलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी नाट्यगृहासाठी निधी जो काही लागत असेल जे काही इस्टिमेट असेल त्याचं तीन कोटीचं असेल दोन कोटीचं असेल त्यांनी ते उपलब्ध करून द्यावे आणि आज रोजी मला वाटतं काहीतरी फक्त एक कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या नाट्यगृहासाठी पण त्याची पूर्तता लवकरात लवकर झाली तर योग्य राहील नाही तर पुढील काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी पण उपोषणाचा इशारा ह्याच माध्यमातून देतो

ते नगर तेच नाही झालं का झालं ते बी म्हणजे कशामुळे आढळले शासनाकडेच पाठवलेला आहे पण त्याला किती कालावधी लागल काय लागल पाठपुरावा कसं होता आता या लोकार्पण स्वतःसाठी पण पाठपुरावा नगर परिषदेने काय एवढा केला सांगाल तेव्हाच ते करत होते तर आपण कशा पद्धतीने त्यांना सांगून तो खुल्या नाटक चविषयी मार्गे लावतो पाठपुरावा किती करताय यासाठी या प्रतिनिधींनी साहेबांनी पण त्यांच्याकडं पाठपुराव करून तो का तो तालुक्याचा प्रश्न आहे तो पूर्ण तो मार्गे लवकरात लवकर लागला पाहिजे आमचं असं मत आहे आणि तिसरी जी मागणी आहे का जी स्मारक मागील जागा आहे दादा तर ती पण समितीच्या नावाने ती असतं तिथं आम्हाला काहीतरी सभागृह वाचनालय किंवा काहीतरी आपल्याला असं करता येईल त्यासाठी पण आम्ही तुम्हाला ती मागणी करतो आणि त्याचनंतर आता हे पूर्ण आमच्या तीन मागण्यांसाठी आम्ही यांना मागण्या केलेलेच आहे त्याचप्रमाणे आता मातांग समाजाला आम्ही सांगतो की जो त्यांचा जीवाळ्याचा प्रश्न होता तो आता पूर्णपणे मार्ग मार्गी लागलेला आहे तर समाजाने पूर्णपणे उत्साहाने एका विचाराने जल्लोषाने या ठिकाणी सात तारखेला उपस्थित राहावे व लोकार्पण सोहळा जल्लोषात करावे हां हां सर्वांचे त्यावेळेस कसं झालं काल पण मिटिंगचा प्रश्न झाला समाज पण एकत्र आला सर्वांनी मान्यता बी दिली ठराव मंजूर केला त्यानंतर हा सर्व प्रोग्राम आखण्यात आलेला आहे आम्ही वैयक्तिक लेवल किंवा आमच्या चार जणांचीच मागणी होती म्हणून असं काही नाही सर्व समाजाचीच मागणी होती म्हणून ते पूर्ण झालेलं आहे आणि समाजाने उपस्थित राहावे मी अशी सर्वांना विनंती करतो